ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
दक्षिण सोलापूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी भरीव निधी उपलब्ध करून द्यावा, तसेच सोलापूर शहरासाठी रिंगरोड आणि ITपार्क मंजूर करावे, अशी मागणी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख amarpatil यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. अक्कलकोट येथे उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत झालेल्या एका कार्यक्रमात पाटील यांनी हे निवेदन दिले. निवेदनात अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाई, यासोबतच सिंचनासाठी वडापूर बॅरेजेसची निविदा काढणे, सीना भीमा जोड कालव्याला मंजुरी देणे, मंद्रुप येथे एमआयडीसी व उपजिल्हा रुग्णालय मंजूर करणे, उजनी धरणातून दुबदुबी प्रकल्पात पाणी सोडणे, टाकळी येथे ब्रिज कम बंधारा मंजूर करावा, जुळे सोलापूरमध्ये ITपार्क व नाट्यगृह तसेच रिंगरोड लिंगायत भवनासाठी एक कोटी रुपये मंजूर करावेत, अशी मागणी केली आहे. यावेळी धर्मराज बगले, निंगराज हुळे, योगीराज पाटील, संतोष बरुळे उपस्थित होते.